महाराष्ट्रभरामधल्या लोकसभेच्या, त्याचबरोबर देशभरातल्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. सर्व राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये व्यस्त होती, परंतु आपण पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांची पेरणी सुरू झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकरी हा त्यांचा महत्वाचा कणा समजला होता. त्याच धर्तीवरती छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य प्रमुख यांनी देखील जे स्वराज्य काढलेलं आहे, त्या स्वराज्याच्या पंचसूत्रीमध्ये शेतकरी हा प्रथम दर्शनी घेतलेला आहे. त्या शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम फेस करायला लागतात त्या बाबतीमध्ये स्वतः छत्रपती संभाजीराजेंना आलेले अनुभव आणि त्याचबरोबर स्वराज्याने महाराष्ट्रभरामध्ये स्टिंग ऑपरेशन करून ज्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत हे दाखविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी रात्री अचानक तातडीच्या या पत्रकार परिषदेचा निरोप दिला आणि नियोजन केलं. एक स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने प्रमुखांनी आमच्या जी भूमिका घेतलेली आहे, खरंच ती बळीराजाला प्रोत्साहन देणारी आहे, बळीराजाच्या पाठीमागे उभी राहणारी आहे. त्यामुळं स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस या नात्याने छत्रपती संभाजी महाराजांचा मी आभार व्यक्त करतो. आणि मी एक दोन व्हिडिओ स्वराज्याने केलेली स्टिंगची आपल्याला दाखवणार आहे. हे पोतं कशाचं आहे हे आपल्याला दाखवणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी प्रेसच्या माध्यमातून सांगतील. मी जी व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय तीच व्हिडिओ पुढच्या ही व्हिडिओ पाहीपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवरती पोहोचेल, परंतु त्यानंतर राजेंची प्रेस देखील आपल्याला महत्वाची आहे. या सगळ्या गोष्टींना आपण सुरुवात करूयात. एक व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या स्वरूपामध्ये आम्ही ज्यावेळेस दुकानदाराकडे गेलो, ही जी प्रेस आहे ही शेतकरी राजाची खतांच्या बाबतीमध्ये, त्याचबरोबर बी बियाणांच्या बाबतीमध्ये जी लुबाडणूक होती, फसवणूक होती, त्या संदर्भानं आहे. मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो. युरिया या खताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रभरामध्ये कशा पद्धतीने लुबाडणूक होती आणि ही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या 2 मिनिटात ही व्हिडिओ संपेपर्यंत पाठवतो.
नाही नाही मिळत का? कुठं भेटत नाही जवळ? कुठं? कुठं? भाजी मार्केट. कुठे सांगा ना आम्हाला, म्हणजे माहित नाही. आमच्या मामांनी सांगितलं फार यार्डला येतो. आता ताई सध्या एकच गोणी द्या आम्हाला. काय 800ला पडेल का? हे कमी होईल का त्यात? ते महाग पडतो. ते कुठं कमी मिळू शकते असं माहिती आहे का जवळपास?
गावाकडे मिळेल दादा तुम्हाला, जवळपास इथं नाही.
नाही का?
अरे युरियाची एक बॅग द्या.
हं? हा, थांबतो ना, म्हणून तर कमी बोलता येतं का? विचारू. एक मिनिट, एक मिनिट. पण टाका का गाडीत, टाका गाडी, सांगा. 800 काहीतरी होईल कमी, सांग काहीतरी कमी. 200 पावती पण द्या. MRP किती असते आता ही म्हणजे कोणी?
दोन्ही 350 बंद करतो.
बरोबर.
हे जे बिल आहे ते बिल राजे आपल्याला दाखवतील. त्यानंतर दुसरा एक व्हिडिओ आहे, कृषिक नावाचं ऍप आहे आणि त्या ऍपवरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की कृषिक ऍपवरती दुकानामध्ये असणारा साठा हा दाखवला जाईल आणि तो दुकानदार फसवणूक करू शकत नाही, त्याला विकावं लागेल. एकच मिनिटात हे व्हिडिओ दाखवू आणि आपण राजेंच्या प्लेटला सुरुवात करू.
हॅलो.
युरिया पाहिजे होता.
हा.
युरिया
हा हा.
पाहिजे होता. आहे.
किती?
5 पोती.
युरिया नाही सध्या आपल्याकडे.
नाही.
बरं.
कधी येईल?
हम्म.
कधी येईल?
येईल आता रॅक लागली की 2-4 दिवस.
बरं बरं बरं. म्हणजे स्टॉकला दाखवते तुमच्याकडे दुकानामध्ये?
हा.
स्टॉकला तर दाखवते म्हटलं ॲपवरती.
जातोय.
हो.
जरा मशीन बंद पडले तुझं कोण आहे?
कोणी म्हणजे मला शेतकरी बोलतोय.
हा.
ॲपवरती दाखवते तुमच्याकडे आहे म्हणून.
हा, ते मशीन बंद पडले होते जरा.
मग कसं काय करायचं? कधी मिळेल मला माझा युरिया?
हा.
कधी मिळेल युरिया मला?
आता ही गाडी रॅक लागली की.
बरं, ठीक आहे, येतो मग.
हे पोतं आहे, या पोत्यावरती भारत सरकारने या ठिकाणी लिहिलेलं आहे वास्तविक किंमत काय मिळालं कितीला पाहिजे, 267 रुपयाला मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे. त्या पद्धतीने हा युरिया आहे, हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं या याच्यावर लिहिलेलं आहे. आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस 800 रुपयाला मिळालेला आहे. बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतील.
खरीप हंगामाची आता सुरुवात झालेली आहे.
माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा माझे जे अधिकारी आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की यावेळी आपल्याला एवढा युरिया या शेतीसाठी आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या माझ्या शेतीसाठी घ्यायचं आहे, आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता. मग पॅरलली युरियाच्या बदली दुसरं काय घ्यायचं मग त्यांनी ते घेतलं आणि यंत्रणा स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून म्हणा त्यांनी मिळवला. पण त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते, मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनातनं जावं लागत असेल. आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या. मला स्वराज्याचं डॉक्टर धनंजय जाधवांचं, सरचिटणीसांचं कौतुक करायचंय की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं. आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेजमध्ये हे नुसते तुम्हाला एक झलक दाखवलेली आहे, असे एक 8-9 व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं, हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे. म्हणजे शेतकरी तर मुळात इतका व्यथित आहे, एवढा त्रासलेला आहे. ते जीएसटीच्या माध्यमातून असेल, म्हणजे मी माझ्या त्या लोकसभेच्या भाषणात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे, म्हणजे 8% 5% तुम्ही युरियावर घ्यायचं, 12% त्या सगळ्या इतर खताच्यावर घ्यायचं, 18% कीटकनाशकवर घ्यायचं. आणि या बिचाऱ्या शेतकऱ्यांना एकही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहित आहे का, त्यांना काही माहित नाही जीएसटी, पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे. म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जी निदर्शनात आलेलं आहे हे फार भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे. म्हणजे 266 रुपयाचं पोतं आज तुम्हाला 800 रुपयाला विकलं जातं. धनंजय जाधवांनी स्वराज्यांनी आयुक्तांना भेट घेतली, कृषी आयुक्तांना भेट घेतली. कृषी आयुक्त म्हटले लगेच 2 दिवसात कारवाई करू. कारवाई तर झाली नाहीच, पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही, शेतकऱ्यांना सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात, त्यासाठीच कृषी आयुक्त नेमला असतो. दुर्दैवाने महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये.
कृषी मंत्री, ठीक आहे, तुम्ही आता लोकसभेच्या वेळी भरपूर फिरला, राजकारण हा एक लोकशाहीचा एक भाग आहे, पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे. सगळ्यात जास्त हे जे फसवणूक जी सगळ्यात चालती ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे, विदर्भात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे. व्हॉट्सअप ऍप सुरू केलं. व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काही असतील त्या तुम्ही द्यावेत. आता शेतकरी कुठं वापरणार आहे WhatsApp group,
WhatsApp number.
WhatsApp number? आणि आता पण जर व्हॉट्सअप नंबर वापरला, कारवाई किती झालं त्यांनी ते सांगावं. म्हणजे इथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश, भारत हा कृषी प्रधान देश आहे. मला ठामपणाने सांगायचंय, अधिकाराने सांगायचंय की हे मोठं रॅकेट आहे, त्यामध्ये डीलर आहेत, अधिकारी आहेत, ही सगळी फसवणूक हे शेतकऱ्यांची होते. त्या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो. एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे, आम्हाला तुमच्या 260 रुपयाचं पोतं नसेल आता तुमच्याकडे आमच्याकडं म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची, म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोतं द्या. ऍप मध्ये तर दिसते, पहिल्यांदा म्हणायचं ऍप मध्ये दिसत नाही, तुमच्याकडे स्टॉक मध्ये दिसते, पहिल्यांदा म्हणायचं नाही, मग आपण म्हटलं की हो आहे, मग ठीक आहे आम्ही देतो, पण लिमिटेड स्टॉक आहे, मग आम्ही मध्ये लिमिटेड स्टॉक चालते बाबा 200 300 दे, 500 दे, 800 रुपये तिप्पट पैसे घेतलेले. हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही आणि फसवणूक आम्ही खपवून घेणार नाही. स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचं आहे, तुम्ही जर याच्यावर कारवाई केली नाही, तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य याच्यात उतरणार, आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार.